डाळ भात लोणचा कोण नाय कोणचा ह्या न्यूज चॅनेल वर स्वागत आहे. वाक्स पुला खालून गेला पाणी. कॅमेरा मॅन दुर्वेश दादा दुर्गे, बघूया काय म्हणतात ते.
लोणचा कोण नाही कोणचा. मी news reporter Durvesh Durge, cameraman Rohan Shilare, MT संघटनेचे मेंबर. तर आज आम्ही आलो नदीवर पाऊस बघायला. गाडी येते तर घेऊन नदी आपल्या. तर पावसाच्या अतिवृष्टीमुळे आमच्या पुलाखालची पाणी चाललेलं आहे. तर दुर्दैवाने आज आमच्या कॉलेजला सुट्टी झाली. तर काय सांगू, माझं नशीब एवढं घाण आहे, काय सांगू. आम्हाला कॉलेजाची इच्छा आहे, मला नंबर काढायचे आहे, पण अभ्यास करायला टाइम नाही.
गाडी बघ गाडी.
पावसामुळे आज आमच्या कॉलेजला सुट्टी झाली, रिक्षावाले येत नाही. करू तरी काय, काय करू काय मी आज? सरकार आम्हाला एक एक गाडी घेऊन द्या, जेणेकरून फोर व्हीलर, कारण की जेणेकरून आम्ही कॉलेजला पण जाऊ आणि भिजणार पण नाही. वह्या पुस्तकं भिजतात आज, वह्या पुस्तकं भिजतात, दुसरी पुस्तकं घ्यायला पैसे नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, नेवाली गावचे रजिस्ट्रार सुजित दादा भागीत <laughs> आपल्या चॅनलला ऍड झालेले आहेत. त्यांच्या आपण समस्या व प्रॉब्लेम विचारू. तर सुजित दादा, तुमची समस्या काय आहे?
आमची समस्या एकच आहे का ह्यो पावसाने तर नको आणलाय आम्हाला. आमची ती चड्डी तर चड्डी पण नाही वालं. मेन म्हणजे तो भाव्याच्या दुकानात गेलतो, तो म्हणतो झटकली का सुकली, झटकली का सुकली. तिथनं आणली ती पण नाही वालं. करू काय आम्ही?
आणि इथं मोठी समस्या आहे. तर सरकारला एकच विनंती आहे की चड्ड्यांचं आमचं थोडं काहीतरी करा, थोडं दुःख होतं. तर ते विषय सोडा. आता आज आपला पावसामुळे कॉलेजला जायला नाही भेटल्यामुळे नुकसान झाला.
नुकसान म्हणजे एवढाच का जेव्हा पाऊस नव्हता पडत तेव्हा पण आम्ही काही कधी गेलो नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पण नाही का आम्ही जाऊ नाही येऊ.
आपल्याला लोक बोलू, मला पडतो फरक.
अच्छा, याच्यात कुठेतरी काय कालबिंदू पडत असेल, त्याच्यामुळे मला नाही जाऊशी वाटत.
मला नंबर काढायचे आहे, कारण की मी खूप गरिबीतले दिवस काढतोय. 4 टायमाचा खायला भेटत नाही मला, 3च टायमाचा भेटतो, सकाळ दुपार संध्याकाळ. माझी तब्येत पण नाही होत, लोकांना वेगळाच वाटतो.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही अशी हे घातले का तब्येत दिसण्यासाठी अशी करता का?
हो, मी घेतली नाव खूप मोठी होती, पण मी चिकडा झालो, वाढलो मी, वालका झालो, त्यामुळे ते चुकलं.
अच्छा, तुम्ही माझी पण तब्येत जरा कमी आहे, अजून कमी करायची. तुम्ही काय काय असं काय काय प्रयोग केलं का त्याच्यामुळे तुम्ही असं वाढलं?
तर मी रनिंग करायचो.
अच्छा, दररोजची रनिंग किती असायची तुमची?
आमची इथून ते पार नेरळ नेवाली फाट्यापासून.
अच्छा, अच्छा, नेवाली तर नेरल का?
हो,
नक्की नेवाली तर नेरल का घरच्याच असं घरी इथनं तिथं इथनं तिथं असे नाही ना कधी गेली?
नाही तिथून ते तिकडे. आणि व माझं खाणं पिणे काय
अच्छा, खाणं पिणं टायमावर नाही का? म्हणजे तुमची गरीब परिस्थिती आहे. अच्छा,
हो. तर पुला कशा एवढा पाणी चाललंय 7-8 हजार लिटर, हे पाणी वाया जाते तर तुझी काय
माझी नम्र विनंती आहे सरकारला का आमच्या इथनं तर फार घरापर्यंत अशी मोठी एक लांब लचक पाईपलाईन आणून द्या. एवढंच आमची एवढी समस्या आहे का एवढी मोठी आणून द्या बस.
त्या पाण्याचा काय करशील तू?
मी पहिली म्हणजे सुकत नाही चड्ड्यानं वापस घसून पुसून घसून पुसून त्या चड्ड्या सुकवील.
त्या वाल्या होतील
अरे यार तशा म्हणजे म्हणजे स्वच्छ अशा भारी दिसतील.
शायनिंग शायनी शायनी म्हणजे चमकदार.
शायनिंग, नवीन शायनिंग. हा, चमकदार.
तर तुझ्या शिक्षणाबद्दल विचारू आपण, तुझं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण 12वी चालू आहे, पण यंदा माझी काही गॅरंटी नाही आहे का मी पास होईल का नापास होईल. घरच्याही मला नापास झालो तर चांगलेच कांडल.
म्हशी घेऊ आपण, एक म्हैस घेऊ, एक पाडू घेऊ, पाड्डा म्हणजे मग त्याचं दूध काढू विकू, अजून एक म्हशी घेऊ, असा मोठा साम्राज्य निर्माण करून दूध विकू.
अच्छा. अच्छा, म्हणजे तो मोठा साम्राज्य होईल.
हा, तर तुम्हाला इंग्लिश येते का?
आम्हाला इंग्लिश अरे आधी नाही आली तर आता काही इंग्लिश यायचे.
You कोणती फॅकल्टी this take in 12वी? तर तुम्हाला इंग्लिश येते का?
हो येते.
तर आम्हाला या रिव्हर बद्दल थोडीशी माहिती द्या.
My name is Sujit Ganesh Bhagit, राहणार नेवाली, तालुका जिल्हा रायगड, पोस्ट वाकस. एवढं बद्दल आम्ही एवढं काय बी सांगू शकतो. My favourite colour red.
पण I have no विचारिंग you colour विल्लर, लगेच माहिती.
हा मग तेच सांगितलं का पाणी असं वाहतो जोराने 5-6 लिटर 80,000 90 असं.
एक काम करतो, तुझ्या पप्पाला बरोबर सांगतो, जरा कॉलेजला फाट येतो.
हा.
तुला पावसाबद्दल काय वाटतंय?
ना पावसाबद्दल कॉलेज बंद झाला सगळा, काय नाही आमची परिस्थिती बिकट आहे ना. विषय असा आहे का लय लांब जायला लागतो कॉलेजला ना. बरं आला देवाने असं पाऊस पडला आणि तिकडून आम्हाला ह्या आली लिस्ट आली का उद्या कॉलेज बंद आहे. लय बरं वाटलं आम्हाला.
तर भारताचं भविष्य आमच्यासारख्या मुलांच्याच हातात आहे, याच्यावर काय मत आहे?
आपल्या हातात असलं तर मग वाटच लागली पहिली गोष्ट म्हणजे, पण आपल्या हातात नाही द्यायला पाहिजे माझा म्हणणं.
ना आज एवढं नुकसान झालं पावसामुळे, आपल्याला कॉलेजला जायला नाही भेटलं तर.
अरे जेव्हा पाऊस होतो का
अरे तेव्हा आपण अभ्यास त्याच्यामध्ये मग्न, रात्री रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत आम्ही हे करतो, काय अभ्यास.
अभ्यास म्हणजे आम्ही कसा करतो माहितीये का, इकडून आलो आला मेसेज गेलो तिकडं, इकडून आला चाला तिकडं, असा आमचा अभ्यास आहे.
आपण नको म्हणू, तू तू स्वतःची रचना की त्याच्यात पोरींपासून.
अच्छा, माझी रचना म्हणजे अशी आहे का याची रचना आहे ती, इकडून आला केला मेसेज, तिकडून आला केला मेसेज.
ही रचना माझी नाहीये, माझी नाहीये, तुझी आहे.
तुझी आहे, तुझी आहे, तिथे मोठा राडा होणार नाही.
मोठा राडा होणार.
पण थांबा,
गरीबाचा मुलगा आहे आज माझ्या आळ येतोय.
गरीबाचा मुलगा मी आहे आणि ह्यो श्रीमंताचा आहे.
अरे बाबा नको बोलायला करू.
बघितला ह्यो बघ गोप्रो आणि आयक्यूचा मोबाईल. आमच्याकडे गरीबाकडे काय मोबाईल नाही, काय नाही, काय नाही, काय करणार.
पाव ट्रॅक्टर कुणाचा आहे?
पाव ट्रॅक्टर का पाव टेलर?
हा तेच त्या पाव टेलर.
अरे यार तुम्हाला पाव टेलर पण ना बोलता नाही तुम्ही, असं नाही भविष्य नाही घडू शकत तुम्ही.
घडू शकते. भारताची जबाबदारी आता आमच्यासारख्याच्या लहान मुलांच्या वरच आहे.
Durvesh Durge जिंदाबाद, Durvesh Durge जिंदाबाद.
जय हिंद, जय हिंद. नाही कोणचा याच्यावर असेच न्यूज येतील तर तुम्ही या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणखी अशा मजेदार न्यूज पाहण्यासाठी.
लावा ताकद.
तर चला भेटू पुढच्या न्यूज मध्ये.
चला ओके.
माझं तुम्हाला एक म्हणणं आहे की पावसाने गाड्या जरा तुम्ही स्लो चालवा, का इथे अपघात बिपघात खूप होत आहे. तर आता जस्ट मी चाललेलो इथे, तर पावसाचं इथे बेडकाचं निधन झालंय. देव त्याच्या आत्म्यात शांती देव. काय सांगू, त्या बेडकाने कुणाला काय केलंय का बिचाऱ्याला आज जीव द्यायला लागला. जीव म्हणजे घेतलाय त्याचं, त्या गाडीवाल्याने घेतलाय, त्याचं नाव समजून डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो. आईच्या का.